नमस्कार मंडळी, वीणा दोघांतली ही तुटेना मालिकेत रोहन आणि अधिराचं लग्न सुरू आहे, पण खरी गोष्ट काय माहितीय? सिरियलमधल्या नवऱ्याने म्हणजेच राज मोरेने सांगितलंय त्याला खऱ्या आयुष्यात कशी बायको हवी आहे आणि त्याचं उत्तर ऐकून प्रत्येकाचं हृदय विरघळलंय. नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून ओळख मिळवणारा राज मोरे आज वीणा दोघांतली ही तुटेनामुळे सगळ्यांच्या घराघरात पोहोचलाय. सध्या मालिकेत त्याचा आणि अधिराचा लग्न सोहळा सुरू आहे, एकदम गाजतोय. पण जेव्हा अल्ट्रा मराठीच्या मुलाखतीत त्याला विचारलं, राजा तुला कशी बायको हवी आहे, तेव्हा तो हसून म्हणाला, माझ्या काही मोठ्या अटी नाहीत. ती खरी असावी, प्रेमात मनाने व्यक्त होणारी असावी. अधिरासारखी प्रेमळ पण एवढंही नाही की स्वतःला दुखवेल. एकदम साधं पण मनाला भिडणारं उत्तर. आणि मग राज म्हणाला, ती मनाने छान असावी एवढंच पुरेसं आहे. या एका वाक्याने तो केवळ अभिनेता नाही तर प्रत्येक प्रेक्षकांच्या मनातला आदर्श नवरा बनला. गोव्यातल्या त्या लग्नाच्या शूट दरम्यान राज आणि पूर्णिमा डे यांनी सांगितलं, हो ऊन होतं पण मनाने सगळे थंडगार प्रेमात भिजले होते. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? राजसारखी साधी खरी आणि मनाने सुंदर जोडी खरंच आयुष्यात मिळू शकते का? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच सुंदर मालिकांच्या भावनिक क्षणांच्या अपडेटसाठी मराठी लाईफस्टाईल हबला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.